पूर्ण कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे बारीक. आपल्याला लसूण, आलं, कोथिंबीर आणि काय लागणार आहे, आणि काय तरी लागणार आहे. कांदा झाला आहे भाजून. खोबरं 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 पाहिजे, खोबरं त्यात मी वाटून ठेवलं आहे बारीक थोडं. तर कांदा इथे एका पूर्ण भाजलेला आहे अशा पद्धतीने. तर तो आता एक बाजूला काढायचा आहे आपल्याला. भरपूर झाला, जवळजवळ 1 ते 1.25 किलो कांदा तरी हा असेल, म्हणजे मोठे मोठे कांदे होते. एवढा कांदा आहे बघा, भरपूर आहे, पूर्ण ताट भरले. आता आपल्याला ह्याच कढईमध्ये खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा बारीक वाटून घेतलं आहे. बारीक वाटलं की खोबरं व्यवस्थित वाटलं जातं आणि मग असा जो आपलं कट आपण बनवणार आहे तो पांढरा पांढरा दिसत नाही, त्यामुळे खोबरंसुद्धा व्यवस्थित भाजायचं आहे. अशा पद्धतीने खोबरं बारीक केले. आता हे सुद्धा मी याच्यात भाजून घेते. हे एक वाटी आहे खोबरं, एक मोठी वाटी होती आणि थोडंसं घेतलं होतं जास्त, तर एकच वाटी घ्या. तर आता ह्याच्यात तेल टाकून हे भाजून घ्यायचं आहे. आज तुम्हाला मी पूर्ण जो कटाची आमटी म्हणतात त्याला, त्याची रेसिपी मी सांगणार आहे. पूर्ण रेसिपी तुम्ही आता या व्हिडिओमध्ये पाहू शकता. थांबा जरा. तर आता इथं कांदा, कोथिंबीर, हे आलं लसूण घेतलं एवढं आणि हे भाजलेलं खोबरं. तर हे सगळं आपल्याला मिक्सरमधून बारीक होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे. तर एवढं सगळं. तर सगळ्यात पहिल्यांदा फ्रेश कढीपत्ता टाकायचा आहे आपल्याला. तर कढीपत्ता टाकल्याबरोबर एकदमच तेल तडतड तडतड उडायला लागलं. त्यानंतर आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे, एकदम बारीक वाटायचा आहे मसाला. मसाला बारीक वाटला तरच आमटीला एकदम छान असं कन्सिस्टन्सी त्याची येते, दाटसरपणा छान येतो. आणि ही आमटी फार घट्टही नसते आणि फार पातळही नसते, जरा मीडियमच ठेवायची. काय काय गावाकडे एकदमच पातळसुद्धा आवडते. तर मसाला आता आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, पूर्ण तेल सुटेपर्यंत जास्तीत जास्त असं कटाची आमटी याला म्हणतात.
सर्व मसाला पूर्ण हा लहान पातेल एवढा मसाला घेतला, 10 ते 15 माणसं.
तर सर्व मसाला त्याच्यात टाकलाय. तुम्हाला सांगितलं होतं कांद्याचं प्रमाण. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. तेल सुटल्यानंतर मी तुम्हाला दाखवते मसाला कसा दिसतो. मग पूर्ण भाजल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पुढं चटणी वगैरे तुम्ही ॲड करू शकता चवीनुसार. ते पुढं आताही ॲड केलं तरी चालेल. चटणी आणि मीठ तुमच्या हिशोबाने करायचे. तर मी ॲड केल्यानंतर तुम्हाला दाखवते सगळा मसाला कसा होतोय. तर इथे एका बाजूला ह्यांच्यासाठी नाश्त्याला पोहे बनवले आणि इथे बघा अशा पद्धतीने मसाला भाजला आहे आणि बाजूला तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं तेल सुटलं आहे. कढीपत्ता भरपूर घालायचा आहे. आणि आता आपण याच्यामध्ये जे डाळ शिजवलेलं पाणी असतं, डाळ शिजवलेलं जे पाणी असतं पुरणासाठी जे डाळ शिजवतो ते आपल्याला ह्याच्यात ॲड करायचं आहे, ते किमान डबाभर. आणि मग बाकीचं पाणी जे आपण ॲड करणार आहे ते गरम करून ॲड करायचे. आणि मग जे गूळ टाकलेलं पुरण असतं ते थोडं टाकायचं आहे गोडसर चव येण्यासाठी. आणि दुसरी नुसती डाळ असते शिजवलेली ती थोडीशी बारीक करून टाकायची. अशी सगळी मिळून एकदम एकजीव वेगळी टेस्ट अशी मस्त आपल्या आमटीला येणार आहे. तर ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी ॲड करताना दाखवते. तर ह्याच्यामध्ये ते जे शिजवलेली डाळ होती ती टाकली आणि हे जे पाणी आहे ते डाळीचं पाणी आहे शिजवलेलं आणि ह्याच्यामध्येच मी थोडंसं गोड पुरण टाकलं. तर आता हे पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर गॅस थोडासा फुल करायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला गरम करून सुद्धा पाणी ॲड करायचं आहे. एवढ्याच ह्याच्यात भरपूर आमटी झाली बघा. हे झालं की आपल्याला भजी करायची आणि कुरवड्या करायच्यात. इथे तुम्ही बघू शकता मस्त असा कट आपल्या आमटीवरती आलेला आहे, म्हणूनच याला कटाची आमटीसुद्धा म्हणतात. बऱ्याच लोकांना कट वगैरे प्यायला फार आवडतो. तशा पद्धतीने मस्त अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तर ही आहेत माझी काटेरी भजी, जी मी खूपच सुंदर बनवते, म्हणजे सर्वांना फारच आवडतात. त्यामुळं मग भजी, कुरवडी आणि आत्ता सध्यापासून आमटीसुद्धा लोकांना माझी खूप आवडायला लागली, म्हणजे सर्वांनाच. त्यामुळे मग आमटीसुद्धा माझ्याकडेच असते. तर मग फायनली भजी, कुरवडी, आमटी या गोष्टी सर्व झालेल्या आहेत. आणि नैवेद्यासाठी नागपंचमीला अशा पद्धतीचे दिंडे का काहीतरी म्हणतात याला, म्हणजे आत्ता मला सध्या आठवत नाही आहे, तर मी तुम्हाला नंतर सांगेन. ते ते बनवलेले होते, 9-10 लागतात ते. फायनली आमचं ताटसुद्धा तयार झालं आहे. 2 वाजता वाजले आम्हाला जेवायला कालच्या उपवासानंतर. आणि मग बेबीला घ्यायला कोण नव्हतं, कारण आजीच लाटत होती पोळ्या, त्यामुळे मग बेबी एकदम शांत बसली होती, त्यामुळे जेवण व्यवस्थित करता आलं. नाहीतर इतर वेळी तर ती कधी शांत बसत नाही, फार दंगलखोर आहे. चला तर मग आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच.